महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
उरण, द्रोणागिरी, न्हावाशेवा, रांजणपाडा या 4 रेल्वे स्थानकामध्ये साफसफाई नसल्याने प्रवासी वर्गाला नाहक त्रास सहन करावे लागत आहे. याबाबत अखिल भारतीय जनवादी महिला संघटना यांनी डिव्हिजन ऑपरेशन मॅनेजर, मध्य रेल्वे CST व व्यवस्थापकीय संचालक सिडको यांना सुमारे 2000 उरण रेल्वे प्रवाशांचे सहीचे अर्ज दिलेले आहेत. तसेच या प्रश्नाबाबत आदित्य तटकरे यांना सुद्धा भेट घेऊन निवेदन देण्यात आले आहे. यावेळी राज्य उपाध्यक्ष हेमलता पाटील, सचिव सविता पाटील आदी महिला उपस्थित होते. बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई आयुक्तांच्या अखत्यारीत असणाऱ्या पोलीस स्टेशनला शाळा व कॉलेजमधील विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्याबाबत आदेश करण्यात आले होते. या अनुषंगाने उरण पोलीस ठाणे हद्दीतील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी गुड टच बॅड टच या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. तसेच सायबर सुरक्षा व गुन्हे प्रतिबंध व्हॉट्सअप चॅनल तसेच व्यसनमुक्ती व अंमली पदार्थ प्रतिबंध याची माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांचं सुरक्षतेच्या दृष्टीने CCTV कॅमेरे बसवणे, तक्रार पेटी आदी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच पोलीस मदतीसाठी 112 व सायबर फ्रॉड हेल्पलाईन 1930 या क्रमांकांवर संपर्क करावे व इतर विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेबाबत मार्गदर्शन करण्यात आले. सदर मार्गदर्शन कार्यक्रम उरण पोलीस ठाणे हद्दीतील Anmol school Bokadvira, MSCB colony Bokadvira, NI high school, US school इतर ठिकठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये उरणचे शिक्षण अधिकारी, उरण वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी विद्यार्थ्यांना व शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत काळजी घेण्याबाबत विशेष मार्गदर्शन केले. 35 वर्षीय बँक कर्मचाऱ्याने ट्रान्स हार्बर अटल सेतूवरून उडी मारून जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अलेक्स रेगी असे मृताचे नाव असून तो पुण्याचा रहिवासी आहे. तो त्याच्या नातेवाईकांना भेटण्यासाठी पुण्याहून मुंबईला आला होता. भेट घेऊन परतत असताना मंगळवारी सकाळी 11:45 दरम्यान त्याने अटल सेतू पुलावरून उडी मारल्याची माहिती मिळत आहे. या घटनेवेळी CCTV फुटेजमध्ये कार पुलाच्या बाजूला थांबल्याचे दिसते. त्यानंतर पाळत ठेवणाऱ्या पथकाने गस्त घालणाऱ्या अधिकाऱ्यांना याची माहिती दिली. ते तातडीने घटनास्थळी पोहोचले. तोवर अलेक्स रेगीने उडी मारली होती. या घटनेचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. अलिबागची रहिवासी रितिका प्रशांत झन्नावर हिने कौटुंबिक कायदा विषयात विद्यापीठात सर्वाधिक गुण मिळवून LLM ही पदवी संपादन केली. त्याबद्दल भारताच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते रितिका प्रशांत झनावर हिचा बॅरिस्टर नानी पालखीवाला सुवर्ण पदक देऊन गौरव करण्यात आला. सदर कार्यक्रम दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी राष्ट्रपतींच्या प्रमुख उपस्थितीत सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाच्या 21व्या दीक्षांत समारंभ वेळी झाला. यावेळी महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishna, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य पॉवर लिफ्टिंग स्पर्धा चेंबूर येथे पार पडलेल्या स्पर्धेत उरण तालुक्यातील आदित्य अनंत घरत यांनी सुवर्ण पदक पटकावले. तसेच 13 सप्टेंबर रोजी हरियाणा येथे होणाऱ्या राष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग स्पर्धेसाठी महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करण्याची संधी आदित्य याला मिळाली. आदित्यने केलेल्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल शेतकरी कामगार पक्षातर्फे पनवेल येथील आद्य क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके नाट्यगृहात सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे, नारायण घरत, काशीनाथ पाटील, अतुल म्हात्रे, खजिनदार प्रीतम म्हात्रे, जिल्हा चिटणीस गणेश कडू, शेकाप महिला आघाडीच्या वतीने आदित्य घरतचा सन्मान केलाय. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीने आयोजित केलेल्या क्रिकेट पंचांच्या मुख्य लेखी परीक्षेचा निकाल आलाय. त्यामध्ये 21 जिल्ह्यातील पंचांनी परीक्षेसाठी सहभाग घेतला होता. त्यामध्ये रायगड जिल्ह्यातील 8 पंच उत्तीर्ण झाले आहेत. वरुण म्हात्रे उरण, रोहण पाटील उरण, प्रशांत माळी उरण, विघ्नहर्ता मुंडे पनवेल, सागर मुळे पेन, अभिजित वाडकर अलिबाग, चंद्रकांत चौधरी कर्जत, निशांत माळी रसायनी अशी 8 उत्तीर्ण झालेल्या पंचांची नाव आहेत. सर्व उत्तीर्ण झालेल्या पंचांना सर्व पदाधिकारी, सदस्य व खेळाडू, क्रिकेट प्रेमींनी अभिनंदन केले.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.